सगळ्या स्त्रियांचा रोजचा एक कॉमन प्रश्न कोणता असेल तर तो म्हणजे आज भाजीला काय बनवायचं. सकाळचं झालं की दुपारचं, दुपारचं झालं की संध्याकाळचं, तिन्ही वेळेस आपल्याला काय भाज्या बनवायचं सुचतच नाही. मग ती घरामध्ये भाजी असली तरी आपल्याला टेन्शन येतं, नसली तरी देखील आपल्याला विचार येतो की आज काय बनवायचं आहे. असो, भाजी बनवण्यासाठी जर तुमच्याकडं कुठलीच भाजी उपलब्ध नसेल ना, तर ही मस्त भन्नाट चवीची भाजी बनवून बघा, खूप भारी लागते खायला. तर 3 कांदे, तसंच एक खोबऱ्याचा तुकडा आणि एक लसणाचा कांदा मी मस्त गॅसवरती भाजून घेतला आहे. नंतर पॅनमध्ये डाळवं तसंच धणे आणि खसखस भाजली. आता हे सगळं भाजून घेतलेलं मस्तपैकी पाट्यावरती टाकायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आलं देखील मिक्स करायचं आहे आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि जसं आपण भजे बनवण्यासाठी घोळ बनवतो ना, त्याच पद्धतीने हा घोळ तयार करायचा आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बेसनाच्या सगळ्या गाठी आपल्याला इथे मोडून काढायच्यात. मस्त स्मूथ असं जसं भज्यासाठी आपण बेसन तयार करतो ना, त्याच पद्धतीने हे बेसन आपल्याला तयार करायचं आहे. फोडणीसाठी पातेल्यामध्ये तेल टाकले, तेल गरम झाला की लगेच कढीपत्ता टाकलाय, नंतर वाटून घेतलेला मसाला टाकलाय आणि हा मसाला सगळा व्यवस्थित तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. एखाद 2 मिनटं मसाला परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची, घरचं लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर. तर हे सगळे मसाले टाकून घेतल्याच्या नंतर या मसाल्याला देखील एखाद मिनटंपर्यंत परतवून घ्यायचं. मसाला मस्त परतलाय बघा, थोडंसं तेल देखील सुटलं याला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर गरजेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं, जेवढा रस्सा आपल्याला पाहिजे तेवढा आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. चवीनुसार मीठ टाकायचे, झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची. तर या रश्श्याला मस्त दणदणीत अशी उकळी आली आणि आता याच्यामध्ये जे आपण बेसन पीठ कालवून घेतलेलं आहे ना, त्याच्या वड्या टाकून द्यायच्यात. तर अगदी थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये हे बेसनाच्या वड्या टाकून द्यायच्यात आणि एकावर एक देखील आपल्याला या वड्या घालायच्या नाहीत, तर सगळीकडे पातेल्यामध्ये पसरवून या वड्या टाकायच्यात आणि टाकल्याबरोबर मिक्स करायचं नाही याला. जर आपण चम्मचने याला मिक्स करत राहिलं तर या वड्या तुटतात लगेच. त्या जर शिजल्या तर ऑटोमॅटिकली वरती येतात रश्श्याच्या वरती. आता इथं बघा रस्सा मस्त उकळला आहे आणि या वड्या देखील मी झाकण ठेवून एक 10 मिनिटापर्यंत शिजवून घेतल्यात. नंतर त्याच्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकली. मस्त झणझणीत असा रस्सा आपला झालेला आहे तयार. जर घरामध्ये भाजीला काही नसेल तर उत्तम पर्याय आहे, चवीला पण खूप छान लागतो खायला आणि भाजी असली तरी देखील तुम्ही एकदा तरी ह्या डुबुक वड्या बनवून खा. याला आपण भाताबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो, कशाबरोबर पण एकच नंबर लागतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.